जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. डहाणू सागर नाका येथे आपला स्वागताचा कार्यक्रम झालेला आहे. महाविकास आघाडीचे सर्व नेतेगण इथे उपस्थित आहेत. महाविकास आघाडी म्हणून एक जबरदस्त अशी आमची भिंत बांधलेली आहे. ह्या भिंतीला कधी पण दरार पडणार नाही अशा प्रकारची महाविकास आघाडी इथे स्टेजवर उभी आहे. ही महाविकास आघाडीचे सर्व नेते आपल्यासाठी रात्रंदिवस अहोरात्र लढतायत, संघर्ष करतायत की सामान्य जनतेला न्याय आम्ही मिळवून देऊ शकतो अशा प्रकारची ही महाविकास आघाडी स्टेजवर आहे. त्यात खास करून सांगायचं म्हणजे भगीरथ पोंदा साहेब आपल्या डहाणूचे ज्येष्ठ वकील इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे पालघरवरून आपल्या वेळात वेळ काढून इथे ॲडव्होकेट अमृत अधिकारी साहेब आले आहेत. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण कोणत्याही तळागाळातला, कारण जेव्हा आम्ही स्टेजवर भाषण करतो तेव्हा आम्ही अशा प्रकारचे भाषण करतो आणि संदेश देतो की ज्याचा कोणी नाही त्याचे आम्ही आहोत. पैशाची मदत करू शकणार नाही, पण कुठेही कार्यालय असेल, कुठेही काय असेल, कुठे अडचण असेल तर आपलं कार्यालय इथे आहे. महाविकास आघाडी इथे डहाणूमध्ये उपस्थित आहे. तुमच्यावर कधीही अडचण येणार नाही. आपण सर्व इथे उपस्थित झालेले आहात. आपले सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी आपण आपल्या आदिवासी समाजातल्या आपल्या कलाकारांना आपण ऊर्जा देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. जास्त वेळ आपला घेणार नाही, थोडक्यातच माझं मनोगत मी व्यक्त करतो. मित्र हो, जागतिक आदिवासी दिवस आम्हाला अभिमान आहे. अ, सर्व मान्यवर इथे उपस्थित होत आहेत, येत आहेत, सर्व सर्वांना घेऊन जातो. जागतिक आदिवासी दिन तेवीस डिसेंबर तेवीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे संपूर्ण जगभरातील सर्व देश एकत्र येऊन जी संयुक्त राष्ट्रसंघ युनो याच्यामध्ये एक सर्वसाधारण सभा झाली आणि त्या सर्वसाधारण सभेमध्ये एक ठराव झाला एकोणपन्नास ऑब्लिक दोनशे चौदा अशा प्रकारचा ठराव झाला, ठराव क्रमांक, आणि तो सर्वांनी एकमताने मंजूर झाला आणि त्या दिवसापासून आदिवासी दिवस हा नऊ ऑगस्ट हा घोषित केला. ही आपल्यासाठी फार मोठी अभिमानाची बाब आहे. जगाने आपली दखल घेतलेली आहे, एवढं सोपं समजू नका. फक्त ढोल ताशे धुमशे एवढ्यापुरतीच नाहीये, तर जगाने आपली दखल घेतलेली आहे का?
कारण मनुष्य प्राण्याला जिवंत ठेवण्यासाठी, आपलं या जगामध्ये सजीवाला जिवंत ठेवण्यासाठी आपलं फार मोठं योगदान आहे. आपण जंगल दऱ्यामध्ये कड्या कपाऱ्यामध्ये राहतो, जंगलाचं संवर्धन आपण केलेलं आहे आणि म्हणून आपलं फार मोठं योगदान आहे. आज या सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत, सर्वांना विनंती करतो आपण बसून घ्यावं. सर्व शिवसेना महाविकास आघाडी सर्व नेते आलेले आहेत. मित्र हो, आज शहरी भागामध्ये राहणारा आमचा जो बांधव आहे, आज आपण नऊ नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस फक्त आदिवासी म्हणून नाही, तर ह्या देशातला प्रत्येक नागरिक, आमचा देश विविधतेने नटलेला आहे. आम्ही आदिवासी समाज, जनसमुदाय, आमचा धर्म मनुष्याचा म्हणजे माणुसकीचा धर्म आहे आणि माणुसकीच्या पुढे कोणताही धर्म नाही ह्याला मानणारा आमचा आदिवासी समाज आहे. ही आमची ओळख आहे, आमची संस्कृती वेगळी आहे. परंतु शहरी भागामध्ये राहणारा जरी नागरिक असेल, तुम्हाला माहिती आहे आज तापमान किती वाढलेलं आहे, पृथ्वीचे तापमान वाढलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की मे, एप्रिल आणि मे मध्ये आज आपण बाहेर फिरू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. का? आपल्याला माहिती आहे आपल्या भागातूनच पालघर जिल्ह्याला चीरफाड करून जाणारे विकासाच्या नावाने जे प्रकल्प आहेत, विकास झाला पाहिजे, विकासाला आमचा अजिबात विरोध नाही, परंतु बडोदरा एक्सप्रेस हायवे मध्ये दीड लाख तुम्ही झाडे कापली, दीड लाख झाडांची कत्तल केली, ती झाडे का लावली नाही? जर झाड जंगल जमीन जर आपण राखलं नाही तर पृथ्वीचा समतोलपणा बिघडेल. उद्या मनुष्य सजीव, कोणताही सजीव हा पृथ्वीवर राहणार नाही. आता तुम्ही सांगाल की आमदार महोदय भाषण करायला लागले म्हणजे उद्याच होणार नाही ते, परंतु येणाऱ्या काळामध्ये तो होईल. आणि म्हणून आपण जंगल जमीन वाचवायचं आहे. याच्या अगोदर आम्हीच संवर्धन केलेलं आहे आणि आताही आम्ही संवर्धन करणार आहोत. फक्त आम्हाला शहरी भागामध्ये राहणारा आमचा भाऊ बांधव आहे, त्याची जोड आम्हाला पाहिजे, त्याची साथ आम्हाला पाहिजे, म्हणजे आम्ही जंगल वाचवणार. बरोबर की नाही? अरे बरोबर की नाही? बरोबर आहे. आणि मित्रांनो, म्हणून जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण इथे एकत्र झालेलो आहोत. अनेक वीर शहीद झाले. क्रांती सूर्य क्रांतीवीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, टंट्या भील, नाग्या कातकरी असे अनेक क्रांतीवीर होऊन गेले ज्यांनी छातीवर गोळ्या घेतल्या. पण कदाचित काय असेल अधिकारी साहेब की ज्यांच्या हातात लेखणी होती ते आमचं लिहिलं नाही. अठराशे सत्तावन्नचा उठाव ब्रिटिशांच्या विरुद्ध झाला, त्याची नोंद घेतली गेली, पण त्याच्या अगोदर एकोणीसशे पस्तीस छत्तीस मध्ये आमचे लढलेले आदिवासी लढवय्ये त्यांची नोंद घेतली नाही, त्याच्या मला खंत आहे. परंतु एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेस पक्षाचे पंतप्रधान दिवंगत राजीव गांधी यांची हत्या झाली. त्यांची हत्या झाल्यानंतर मरणोपरांत त्यांना बिरसा मुंडा पुरस्कार जाहीर केला गेला आणि नंतर तो बिरसा मुंडा कोण होते हे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये गेले आणि नंतर आपल्याला बिरसा मुंडांची ओळख झाली. पंचवीस वर्षाचा तरुण पंचवीस वर्षाचा तरुण आपल्यासाठी लढला. जेव्हा जेव्हा ब्रिटिशांनी जंगलावर अतिक्रमण केले, जंगलावर अटॅक केला, तेव्हा तेव्हा जंगलातला आमचा आदिवासी वीर बहादर लढला, प्राणाची आहुती दिली. परंतु त्या जोडीने ज्या पद्धतीने महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस या क्रांतीवीरांनी जशी या देशासाठी बलिदान दिलं, जशी नोंद झाली, तशी आमची विनंती आहे की आमची सुद्धा या वीरांची नोंद कुठेतरी झाली पाहिजे. या जागतिक दिनानिमित्त आम्ही आवाहन करतो, आमच्या पण वीरांना या क्रांतीवीरांच्या यादीमध्ये बसवलं पाहिजे, ही आम्ही याच्या माध्यमातून मागणी करतो. आणि मित्र, आज या ठिकाणी या स्टेजवर खरं पाहता आपल्या संबंध जंगलामध्ये, कडेकपाऱ्यामध्ये जव्हार असेल, वावरी वांगण असेल, एकदम खेडेगावामध्ये जो राहणारा आमचा कलाकार, जो आदिवासी तरुण तरुणी आहे, त्यांचे जे जे कलागुण आहेत त्यांनी आज युट्यूबवर आपल्या चांगल्या पद्धतीचा प्रभाव पडलेला आहे आणि त्याच्यातून त्यांची कला ही जगासमोर येत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून यावेळेस मागच्या वर्षी सुद्धा या कलाकारांमध्ये कलाकारांना जे गुण लपलेले आहेत, ते सुप्त आहेत, त्यांना कुठेतरी पुढे आणलं पाहिजे. आणि म्हणून हा स्टेज आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या नेत्याने नेत्यांनी एकमताने ठरवलं त्या स्टेजवर हे आमचे आदिवासी कलाकार, खेड्यापाड्यातले कलाकार त्या स्टेजवर येऊन आपली कला दाखवा, त्याला पुढे घेऊन जाऊ आपण. सर्व नेते आपल्याला सहकार्य करतील. आमचा सुद्धा आदिवासी कलाकार हा पुढे गेला पाहिजे कुठेतरी आणि त्याची नोंद आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून या स्टेजवर मला वाटतं इथले जे आयोजक आहेत, चंद्रकांत गोरखन आहेत, इतर सर्व आहेत, कुर्रा सर आहेत, बंटी राऊत आहेत, सर्व इतर धने साहेब यांनी जे नियोजन केलेलं आहे, मला वाटतं डांग जिल्ह्यातून सुद्धा जे कॉमेडी कलाकार आहेत त्यांचं नाव सुरू म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी आलेलं आहे आपली कला दाखवण्यासाठी. आणि आपल्या जिल्ह्यातले जेवढे पण कलाकार आहेत सर्व आपण युट्यूबच्या माध्यमातून त्यांना ओळखतो, फक्त गर्दीमध्ये ओळखता येणार नाही, तर मला वाटतं साईडला असतील तर नक्कीच आम्ही पण त्यांना ओळखणार आणि ते कला या स्टेजवर आपली दाखवणार आहेत. आणि म्हणून भविष्यामध्ये सर्वस्व आपण आपली जी जबाबदारी आहे ती पूर्ण करावी. पुनश्च सर्वांना या आदिवासी दिनानिमित्त आम्ही जसे दिवाळीमध्ये सर्व एकत्र येतो, आम्ही ईदला सुद्धा सर्व मुस्लिम बांधवांमध्ये सण एकत्रपणे साजरा करतो, त्याच पद्धतीने आमच्या तमाम पालघर जिल्ह्यातल्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कोणी जरी असेल तरी या आदिवासी दिनानिमित्त आम्ही सर्वांनी या या नऊ ऑगस्ट मध्ये सामील व्हावं, आम्हाला शुभेच्छा द्यावा. आपण सर्व एकत्र जाऊया एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, जय जोहार.